नमस्कार, मी संकल्प माळी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो इव्हॉल्विंग संडेमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत कोल्हापूरचे माजी नॅशनल खेळाडू आणि प्रसिद्ध प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर अभिजित वनिरे सर आणि किरण साळोखे सर. तर सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. Good morning sir.
Good morning.
Good morning sir.
Good morning.
कोल्हापूरच्या फुटबॉलची जेवढी आपण क्रेज बघतो आणि इथून खूप सारे चांगले खेळाडू घडतात कोल्हापुरात, याची कारणं काय असं तुम्हाला वाटतं?
कोल्हापूरमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच या खेळाला राजाश्रय मिळालेला आहे. जी आपली कोल्हापूरची रॉयल फॅमिली आहे त्यांचं सातत्यानं योगदान महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळं कोल्हापुरामध्ये बरेच खेळाडू फुटबॉल खेळू शकले. याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये वळिवड्याजवळ युद्ध कैदी आणून ठेवलेले होते पोलंडचे, आणि त्या युद्ध कैद्यांबरोबर ती तिथं ते छावण्या होत्या तिथं, आणि त्या युद्ध कैद्यांमधले काही फुटबॉल खेळाडू होते. मग त्यांनी आपल्या महाराजांशी कॉन्टॅक्ट केला आणि आमच्याबरोबर खेळायला तुमची टीम वगैरे येऊ शकेल का? त्यावेळेला महाराजांची जय भवानी म्हणून टीम होती आणि त्या जय भवानीमध्ये कोल्हापुरातले शिवाजीपेठ, मंगळवारपेठ, बागल चौक इकडचे दर्जेदार खेळाडू सगळे खेळायचे. आणि त्या जय भवानीबरोबर प्रतिस्पर्धी म्हणून प्रॅक्टिस क्लब, बालगोपाल, shivaji tarun mandal, बारा इमाम तालीम असे काही मोजके संघ होते. मग हे आमचे खेळाडू एकत्र एक टीम करायचे आणि त्या पोलंडच्या युद्ध कैद्यांच्या बरोबर खेळायला जायचे. म्हणजे त्यांचं नशीब बघा की त्यांना बाहेरच्या फॉरेनरच्या बरोबर खेळायला मिळालं. मग त्यावेळेला त्यांच्या पायात बूट पण नसायचे, तरी सुद्धा ते त्यांच्याबरोबर खेळायचे.
कोणता राजा असं कैदींना ट्रीट करतो?
शक्यच नाही,
शक्यच नाही.
शक्य नाही, शक्यच नाही.
शक्यच नाही. मग नंतर कालांतरानं मग काय झालं की राज्यारोहण समारंभाच्या निमित्तानं काही फुटबॉल स्पर्धांचं आयोजन केलं, त्यामध्ये या कोल्हापुरातल्या टीम वगैरे खेळायला लागल्या. आणि हे जे खेळाडू आहेत हे ह्यांच्या घरातले आज तिसरी चौथी पिढी मला वाटते फुटबॉल खेळते.
आणि म्हणून आज कोल्हापुरात शिवाजीपेठ मंगळवारपेठेमध्ये फुटबॉल अतिशय चांगल्या पद्धतीने खेळला जातो. मुलग्याचा पालक एक वेळेस शाळेत पहिल्यांदा घालायच्या आधी त्याला ग्राउंडवर आणणार आणि त्याला फुटबॉल खेळायला लावणार. का तर फुटबॉल खेळला पाहिजे माझा मुलगा, हे
हे इथलं कल्चर आहे.
हा इथलं कल्चर खरोखर.
इथलं कल्चर आहे. म्हणून कोल्हापूरमध्ये फुटबॉल खेळाडू हे चांगले तयार होतात. पण हा झाला इतिहास. परंतु काळानुसार आता इथून पुढच्या पिढीनं बदलणं गरजेचं आहे. फक्त आमच्या घरातले आजोबा पंजोबा फुटबॉल खेळत होते, वडील फुटबॉल खेळत होते, म्हणून मी पण नुसता फुटबॉल खेळतोय हे डोक्यातून काढून टाकून त्यांनी थोडी शिक्षणाची जोड त्या खेळाला दिली पाहिजे.
खेळायला दिलीच पाहिजे कंपल्सरी.
ज्या दिवशी आमचे फुटबॉलचे खेळाडू शिक्षणाची चांगल्या पद्धतीनं जोड देतील, हिंदी इंग्रजी ज्यावेळेला अस्सलीत बोलायला चालू करतील, त्यावेळेला ते कलकत्त्याच्या, मुंबईच्या किंवा गोव्याच्या खेळाडूंना सुद्धा ऐकणार नाहीत. आमचे खेळाडू कमी कुठं पडतात? बाहेर कुठे इंटरव्ह्यूला गेले की तिथं कमी पडतात.
कम्युनिकेशन गॅप खूप.
आमचे खेळाडू कुठं पडतात, कमी पडतात? कॉलेजमध्ये तासाला बसत नसतात, त्यामुळे त्यांना बोलण्याची सवय नाही, मग ते बाहेर कुठे गेले की तिथं कमी पडतात, थोडेसे दबलेले असतात.
ते डेअरिंग.
ह्या गोष्टी ज्यावेळेला ते मात करतील त्यावेळेला आमचे खेळाडू निश्चितपणानं वरपर्यंत जातील.
एक नंबर, एक नंबर.
कोल्हापूरचा फुटबॉल आणखी लेवलअप होण्यासाठी, आणखी प्रगती करण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्या पहिल्यांदा ह्या मुलांच्या मध्ये शिस्त लागली पाहिजे एक. आणि ज्या जे तरुण मंडळ आहेत, आता मंडळ आहेत, PTM आहे, shivaji tarun mandal आहे, प्रॅक्टिस आहे, बालगोपाल आहे, टीम चालवणे एवढं सोपं झालेलं नाही.
नाही.
त्या टीम्स करतात, पण कसं फंड्स अवेलेबल नसतात. पण ह्या मुलांनी सिच्युएशन केली पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे. खेळ हा खेळ असतोय, तो काय आयुष्य दिवसभर खेळत नाही, पण त्याला एक ठराविक वेळ आहे. त्या ह्याच्यात आपण तो डेव्हलप करून आपलं चरितार्थ फ्युचर चाललं पाहिजे. ह्याप्रमाणे प्रत्येक खेळाडूनं त्याची एज्युकेशन लेवल म्हणा, त्याची लेवल म्हणा, कुठं अचिव्हमेंट असतील, कोचेसबरोबर वागणं म्हणा, किंवा इतर मंडळाशी खेळायला गेल्यानंतर आपण डिसिप्लिनमध्ये राहिलं पाहिजे, कोचेचं ऐकलं पाहिजे. तरच हे सातत्य प्रत्येकजण प्रत्येकाच्या टीमचं करत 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 पुढे जाणार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुटबॉल खेळाडू तयार होत असताना त्याला पहिलं मैदान पाहिजे खेळाचं. आज आमच्या कोल्हापूरचं दुर्दैव आहे की एकही कोल्हापुरातल्या सिनियर टीमला प्रॅक्टिस करायला मैदान नाही.
एकही नाही मैदान.
आता आपण इथं उभारलेलो आहे, हे शासनाचं मैदान आहे. या शासनाच्या मैदानावर लॉन का नाही?
बरोबर.
या ठिकाणी पाटाकडील तालीम आणि दिलबार तालमीचे दिग्गज संघ इथं प्रॅक्टिस करतात, परंतु त्यांना खेळायला ह्या ग्राउंडची अशी अवस्था. महानगरपालिकेचे जवळजवळ 7 ते 8 ग्राउंड कोल्हापूरमध्ये आहेत, का तयार होत नाहीत ग्राउंड? दुसरी गोष्ट, आत्ता आमचे तालीम संघ जे आहेत, तालमीचे संघ आहेत वेगवेगळ्या, त्यांच्या डोक्यात आता एकच आहे की आपल्या टीममध्ये जे खेळाडू आहेत ते नॅशनल खेळले पाहिजेत आणि युनिव्हर्सिटी खेळले पाहिजेत, एवढंच फक्त त्यांच्या डोक्यात आहे. मी त्याच्या पुढे जाऊन काय म्हणतोय ऐका, ह्या खेळाडूंना चांगल्या चांगल्या कंपन्यामध्ये जॉब मिळाले पाहिजेत, यासाठी तालीम मंडळाने प्रयत्न केले पाहिजेत. मुंबईसारख्या ठिकाणी, गोव्यासारख्या ठिकाणी काही मंडळ करतात प्रयत्न, पण सगळ्या मंडळांनी केले पाहिजेत म्हणतो मी. राजकीय ताकद वापरा ना तुम्ही.
आणि खेळाडूंचं कल्याण झालं पाहिजे ना.
हां, तुम्हाला जर नोकरी नसेल तर तुम्ही का खेळणार फुटबॉल? त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे यामध्ये फुटबॉलच्या माध्यमातून.
बरोबर.
दुसरा प्रश्न असा आहे की हे खेळाडू खेळत असताना इंडस्ट्रियल एरिया आपला कोल्हापूरचा डेव्हलप झालेला नाही. कोल्हापूरचं एक दुर्दैव दुखणं म्हणा की कुठलीही एखादी चांगली घटना निर्माण करायची झाली की त्याच्या आडवं पडणाऱ्यांची संख्या ही निर्माण करणाऱ्यांच्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे,
घर सोडून तुम्हाला बाहेर जायला नको आहे, इथंच खेळलं पाहिजे, इथंच पब्लिकनं टाळ्या वाजवल्या पाहिजेत. ही मानसिकता जोपर्यंत सगळ्यांचीच बदलत नाही तोपर्यंत तुमचा फुटबॉल आहे याच्या पलीकडे जाणार नाही.
बदलत नाही.
आपल्या रिंगणातनं बाहेर जोपर्यंत पडणार नाही तोपर्यंत फुटबॉल सुद्धा कोल्हापूरच्या बाहेर पोचणार नाही.
हो हो हो, पोचणार नाही,
अनिकेत जाधव कोल्हापूरचा खेळाडू आहे, मान्य आहे, पण तो फुटबॉल कुठं शिकला?
हां.
शालेय स्पर्धा कोल्हापुरातून तो कधीही खेळला नाही.
खेळला नाही,
तो क्रीडा प्रबोधिनीमध्ये पुण्यामध्ये होता
पुण्यात खेळला,
हां.
आणि तिथून त्याला पुशअप केला गेला आणि तो डेव्हलप झाला. मग आमचे खेळाडू त्याच्या तोडीस तोड आहेत, पण ते इथंच राहिलेत. ह्याचं कारण हे आहे. कोल्हापुरातला पूर्वीचा फुटबॉल आणि आत्ताचा फुटबॉल यामध्ये काळानुसार बदल होत गेलेला आहे. फुटबॉल बरोबरच त्या फुटबॉलच्या स्पर्धेच्या बक्षिसांमध्ये सुद्धा बदल होत गेलेला आहे. आज बुलेट बक्षीस मिळते, आज फोर व्हीलर बक्षीस मिळते, आज TV बक्षीस मिळतो, LED बक्षीस मिळतो. पूर्वीच्या काळात महानगरपालिकेची टीम, kolhapur पोलीसची टीम, मेनन अँड मेननची, ST महामंडळाची टीम असायची, shivaji tarun मंडळाची प्रॅक्टिसची टीम स्ट्रॉंग असायची. तर त्या काळातल्या स्पर्धेमधले बक्षिसांची तुम्हाला मी माहिती सांगतो. त्या काळामध्ये पहिला गोल मारणाऱ्याला 12 अंडी देण्यात येतील, मॅच जिंकणाऱ्या टीमला बकरं बक्षीस देण्यात येईल, उत्कृष्ट खेळाडू असेल त्याला कोंबडा बक्षीस देण्यात येईल, मॅच टुर्नामेंट चषक जिंकला की अमुक अमुक हॉटेलमध्ये त्याला जेवणाचे 22 पास देण्यात
हां. हां. बर. हां.
जेवणाचे पास
येतील, अशी बक्षिसं असायची.
हां, हां. हां.
आणि त्यातलाच एक मजेशीर किस्सा सांगतो.
हां.
kolhapur महानगरपालिकेमध्ये वसंतदादा चषक पाटील महापौर चषक, आंतरराज्य चषक जिंकला होता.
जिंकलेला,
त्यामध्ये गोवा, मुंबईसारख्या टीमनं त्यांनी हरवलं होतं.
बीजी
आणि त्यानंतर त्यांना कोल्हापुरातून त्यांची मिरवणूक निघालीच, पण नंतर लगेचच एक कोल्हापुरात टुर्नामेंट झाली आणि ती टुर्नामेंट KMCच्या टीमनं जिंकली. मग त्या टुर्नामेंटला बक्षीस काय होतं? बकरं.
अरे बापरे! हां.
मग ते बकरं त्यांना मिळालं, पिल्लं होतं अगदी बारीक.
हां. हां, हां.
आणि हे बकरं त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यातल्या कुणाच्या तरी एका डोक्यातून सुपीक कल्पना आली की हे बकरं लहान आहे अजून, एवढ्यात कापायला नको, मोठं झाल्यावर आपण कापूया.
हां. हां. <chuckles>
आणि दिलीप सरनाईक म्हणून संध्यामठ गल्लीत राहणारे होते, त्यांच्या घरात ते बकरं पाळायला ठेवलं.
हां. हां.
आणि त्यांचं घर रंकाळ्याच्या काठालाच ना, संध्या मठाजवळ. 6 महिने ते बकरं पाळलं चांगलं, एवढं मोठं झालं.
हां.
मोठं झालं,
आणि एक दिवस दोरी तोडून जे पळालं ते KMTच्या बस खाली सापडून मेलं.
<laughs>
मेले.
<laughs>
अरे
<laughs> असा तो किस्सा होता.
किस्सा.
आत्ताचा बॉल आणि पूर्वीचा बॉल यामध्ये फरक काय आहे?
आम्ही दोन्ही बॉलवरती खेळलेलो आहे. आधीचा बॉल होता तो लेदर आणि आत्ताचा आहे तो सिंथेटिक, म्हणजे वॉटरप्रूफ होता. आधीच्या बॉलला चमडी लेदर असल्या कारणानं त्याचं वेट पण जास्त असायचं थोडं ह्या सिंथेटिकपेक्षा. हा कागदासारखा वाटायचा, तो दगडासारखा वाटायचा. आणि जर तो <clears throat> rainy सीझनमध्ये खेळला की त्याचं डबल वेट व्हायचं.
डबल वेट व्हायचं.
त्या बॉलचं लेदरच्या डबल वेट व्हायचं. आणि तो पावसाळ्यात, हा फुटबॉल हा पावसाळी गेम आहे तसा. जो पावसाळ्यात आपण खेळणार त्याच्यात जी आपली शरीराची फिजिकली ताकद जी वाढती ती आपल्याला
आणि कसं कसं झालेलं आहे सांगतो, प्रत्येक फील्डमध्ये मॉडर्नायझेशन झालेलं आहे, म्हणजे बदल होत राहतात.
पुढच्या
पूर्वी चिंध्यात एकत्र गोळा करून त्याचा बॉल केला जायचा आणि तो बांधायचा आणि त्यानं खेळायचं.
बॉल करायचा, खेळायचं.
त्यावेळेला पायात बूट नव्हते, मग ते खूपच धोकादायक होतं. कालांतरानं मग सरांनी सांगितलं ते लेदरचे बॉल आले. लेदरच्या बॉलनं खेळत असताना सरांनी अनेक धोका सांगितला, पावसात भिजला की खेळणाऱ्या खेळाडूंचं हालच व्हायचं.
हो,
परंतु त्याचा एक फायदा पण व्हायचा की ते लेदरचे बॉल आहेत, त्याला ताकद जास्त लागते, म्हणून खेळाडूंचा फिटनेस अधिक व्हायचा.
अधिक वेळ.
आता काय झालंय, सिंथेटिक बॉल आलेत. सिंथेटिक बॉलमध्ये फक्त आपल्याला दिशा बॉलची कशी घ्यायची वगैरे हे त्यामध्ये जास्तीत जास्त शिकणं महत्वाचं असते. कर्व कसा टाकायचा वगैरे हे पूर्वीच्या बॉलला एवढं सहज शक्य व्हायचं नाही, परंतु आता सिंथेटिकमध्ये ते शक्य झालेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आत्ताचा warming up exercise, physical fitness वगैरे हा घेतला जातो.
हा पार्ट आहे. आणि त्यामुळं
मग त्या बॉलचा खेळावर कसा परिणाम होतो? चमड्याचा बॉलचा आणि हा सिंथेटिक जसं तुम्ही म्हणाला त्या खेळावर कसा परिणाम व्हायचा?
आता तुम्ही जुन्या काळातले व्हिडिओ बघा विश्वचषकच्या, त्यावेळेचा फुटबॉल तुम्ही जर बघितला आत्ता तर तुम्हाला आत्ताचा फुटबॉल आणि तो फुटबॉल किती डिफरन्स झाला आहे ते लक्षात येईल. त्यावेळची ग्राउंडची क्वालिटी आणि आत्ताच्या ग्राउंडची क्वालिटी, त्यावेळचे जे सिंथेटिक लेदरचे बॉल होते त्या बॉलवरून खेळता पण येत नव्हतं व्यवस्थित, परंतु आता हे जे बॉल आलेले आहेत हे ग्राउंडचं क्वालिटी चांगली असल्यामुळे आपल्याला अगदी म्हणजे सहजरित्या खेळता येतं. गेम अधिक फास्ट झालेला आहे त्यामुळे, बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे, करेक्ट. आणि ग्रासचा जो जम्पिंग पॉवर आहे आत्ताच्या ग्राउंडच्या आणि पूर्वीच्या ह्या जमीन आसमानचा फरक आहे. जवळजवळ 5 इंच मेजर म्हणजे सिंथेटिक पॉलीग्रास एकदम स्मूथ, एवढंच छान आहे. त्यामुळे बॉल एअरमध्येच राहतो आणि इंजुरी प्रमाण कमी झाले.
आणि इंजुरी प्रमाण कमी झालं ना.
आधी इंजुरी जास्त होत्या, आत्ता इंजुरी कमी आहेत.
जरी इंजुरी आता नाही, आता जरी इंजुरी झाल्या तर त्या कव्हर होऊन खेळाडू परत खेळू शकतात.
खेळू शकतोय.
पूर्वी इंजुरी झाली की त्या खेळाडूचा खेळ बंदच.
इंजुरी झालं की अजिबात त्रास व्हायचा
आपल्या कोल्हापुरात सुद्धा अशी अनेक उदाहरणं आहेत. नाव घ्यायचं झालं तर प्रभाकर मगदूम, मंगल शिंदे अशी चांगली चांगली दिग्गज खेळाडूंचे पाय बाद झालेले आहेत या अशा खराब याच्यामुळे, ग्राउंडमुळे.
भरपूर ग्राउंडमुळे. आधी तसे जायचं नाही, ॲक्युरेसी वाढलेली आहे आत्ताच्या ह्याला.
ॲक्युरेसी वाढलेली आहे त्यात सध्याच्या खेळामध्ये.
आधी ॲक्युरेसी नव्हती.
Will power आणि तुमच्या मसल पॉवरवर गेम खेळत होते. आता ताकदीच्या जोरावर जास्त खेळत होते आधी, आता तसं नाही.
ताकदीच्या जोरावरच नुसती.
आता दोन्ही आहे, स्टॅमिना जास्त लागतोय प्लस तुम्हाला मसल पॉवर पण जास्त लागते, व्यवस्थित होते सेट आणि त्यामुळे परफेक्ट होते.
आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की आधीचा खेळ आणि आत्ताचा खेळ यामध्ये आधुनिक बदल काय काय होत गेले?
टेक्निकली जर बोलायचं झालं तर पूर्वी आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की 4 डिफेन्स, 2 हाफ, 4 फॉरवर्ड, 4-2-4 हे फॉर्मेशन आम्ही ठेवत होतो.
ह्या सिच्युएशन्स असतात, फॉर्मेशन असते.
परंतु आता नवीन टेक्निकनुसार अशी काही फॉर्मेशन आलेली आहेत. 4-2-4 नंतर आता 4-4-2 आलं, 4 डिफेन्स, 4 हाफ, 2 फॉरवर्ड.
4 4
त्यानंतर 4-3-3 आलं, 3 हाफ 3 फॉरवर्ड.
3 3 आलं,
त्यानंतर 1-3-4 परत 2, असं हे म्हणजे वेगवेगळी फॉर्मेशन त्यामध्ये आली.
वेगवेगळे फॉर्मेशन.
त्या पद्धतीने खेळाडूंनी खेळ करायचा.
पुढची टीम कशी खेळती 10 मिनिटात त्याचा अभ्यास कोच करतोय आणि त्याच्यावरती आपली सिच्युएशन
आणि परत ते बदल.
हा, म्हणजे त्या टीमचं अनालिसिस आता व्हायला लागलेलं आहे की बाबा समोरची टीम कशी खेळते, मग त्यांना जर प्रतिकार करायचा असेल तर काय करायला पाहिजे, मग हे फॉर्मेशन आवश्यक आहे.
बदलतात,
अशा पद्धतीनं आता ते टेक्निक आलेली आहे.
ते मोड आले आणि ओव्हरलॅप होतात प्लेअर एकाच जागी.
परत
आधी पूर्वी कसं खेळायचं, त्याच प्लेसला खेळाडू खेळत होता, आता ते राहिलेलं नाही. तुमचा डिफेन्स सुद्धा फॉरवर्ड होऊ शकतोय आणि साईड बॅक सुद्धा फॉरवर्ड होऊ शकतात,
हा,
म्हणजे रोल
म्हणजे ओव्हरलॅप, हो, अप अँड डाऊन गेम आलाय, त्यामुळे फास्ट गेम झाला.
100% अगदी बरेच बदल झालेले आहेत त्यामध्ये. आता लेदर बॉलचा मगाशी उल्लेख झाला. लेदर बॉलनं ज्यावेळेला खेळत होती मुलं त्यावेळेला पहिलं आलं की राऊंड मारायचे. ही जुन्या काळातली पद्धत. राऊंड मारायचे किती, 10, 15, 20, 25 असे राऊंड मारायचे स्टॅमिनासाठी.
20
आता ते टेक्निक कमी झालंय थोडं.
कमी झालं.
आता जास्तीत जास्त मार्करवर वॉर्मिंग अप एक्झरसाईज घेतला जातो, एक्झरसाईज घेतले जातात.
मार्करवर आले, मार्कर ठेवतात, मग त्या इन्स्ट्रुमेंट वाढल्या ना, नव्हत्या.
जास्तीत जास्त बॉलवर तुमचं वर्कआउट घेतलं जातं. म्हणजे हे टेक्निक बदललं आता.
वर्कआउट त्या मार्करवर घेतात. थाळ्या आहेत त्यात, मार्कर आहेत मोठी.
पूर्वी असा एक समज होता की 15 वर्षाच्या आतल्या मुलांनी जिम करायची नाही, का तर त्याची मसल सगळे खराब होतील.
मसल खराब होतात, उंची वाढत नाही,
आता ते टेक्निक बंद झालं आणि आता 12 वर्षाची मुलं सुद्धा त्यांच्या वयाच्या नुसार जिम करतात.
जिम करतात.
त्यांना ताकद वाढायसाठी कुठल्या भागाचा व्यायाम केला पाहिजे वगैरे हे सगळं आता
आधी कसं होतं, आता मसल पुल होऊ नये किंवा एक्झर्शन झालेलं आहे तर त्याला स्विमिंग होतं. आता स्विमिंग टँक निघाले. आधी आम्हाला फक्त रंकाळाच होता हो, नाहीतर खण होती, त्याचा काय उपयोग होता, तर मसल एवढे स्मूथ होतात त्यामुळं तर ते इसेन्शियल
माहीतच नव्हतं ना की बाबा स्विमिंगचा काय फुटबॉलला उपयोग आहे.
जसं म्हटलं जातं की एखादा विद्यार्थी घडण्यापाठीमागं त्याच्या गुरुचा खूप मोठा हात असतो, तर एक आयडियल कोच असणं, त्याच्या क्वालिटीज काय काय असतात?
आता BPEd MPEdची पदवी घेत असताना आम्हाला एक वाक्य त्या BPEdमध्ये आम्हाला शिकवलं होतं सर, की प्रत्येक चांगला खेळाडू हा कोच असेलच असं नाही आणि प्रत्येक चांगला कोच हा खेळाडू असलाच पाहिजे असं काही नाही.
असं नाही. हा खेळाडू असायलाच पाहिजे असं नाही.
आता या उक्तीप्रमाणे कोचच्या ड्युटीज काय आहेत बघा. कोच हा अभ्यासपूर्वक असला पाहिजे, त्यांना सातत्यानं अभ्यास केला पाहिजे. समोरची टीम कशी आहे, मग त्या टीमच्या दृष्टीनं आपली टीम स्ट्रॉंग करत असताना आपल्यातले कच्चे दुवे कुठले आहेत, ते स्ट्रॉंग करण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी कुठल्या कुठल्या टॅक्टिस लढवायच्या आहेत.
बरोबर.
पूर्वीच्या काळामध्ये नेटचा वापर होत नव्हता, इंटरनेटचा, यूट्यूब वगैरे काहीच बघायला मिळत नव्हतं. एखादी CD मिळाली तरी आम्ही खुश असायचो, का तर मॅच आम्हाला बघायला मिळाली. पण आज सध्याच्या खेळाडूंना प्रचंड नेटवर आपल्याला साहित्य बघायला मिळते.
भरपूर माध्यम,
भरपूर
प्रॅक्टिस कसं
भरपूर.
आता भरपूर.
करायचं, वेगवेगळी पासिंगची ड्रिल कशी आहे, शूटिंगची ड्रिल कशी आहेत, हेडिंगची ड्रिल आहेत, प्लेसेस चेंज करून कसं खेळायचं, हे सगळं आता मुलांना यूट्यूबवर बघायला मिळतं. मग हे मुलांना मिळते म्हणजे नक्कीच कोचला पण मिळतंय. तर कोच हा अभ्यासपूर्वक असला पाहिजे, त्यांना अभ्यास करूनच सगळं केलं पाहिजे.
केलं.
दुसरी गोष्ट, एखादा खेळाडू त्याची ठरलेली जागा फिक्स आहे असं नाही, त्या खेळाडूला दुसऱ्या कुठल्या जागेवर त्याचा वापर करून घेता येतोय का बघायचं. त्या पद्धतीनं त्यानं सातत्यानं टीममध्ये बदल करणं गरजेचं
म्हणजे प्रत्येक खेळाडूचा अभ्यास करून त्याच्याकडे काय क्वालिटीज आहेत.
आहे. आता टीमचं बांधणी करत असताना सगळ्यात जर महत्त्वाचं असेल कोचच्या दृष्टीनं, खेळाडूंच्या दृष्टीनं, मॅनेजमेंटच्या दृष्टीनं, तर डिसिप्लिन.
बरोबर, शिस्त पाहिजे.
आपल्या इकडं खेळाचं टायमिंग जे आहे ते थोडंसं लेटनं सुरू होतं, पण खरं टायमिंग जे आहे ते 5:30-6.
हा,
तुम्ही फॉरेनमधल्या कुठल्याही स्पोर्ट्स अकॅडमीचं अभ्यास करून बघा, त्यांचं टाईम शेड्यूल जर दिवसभराचं बघितलं तर सुरुवात त्यांची लाईट ऑन होती सकाळी 5 वाजता, प्रॅक्टिस सेशन स्टार्ट होते 5:30ला आणि तिथून पुढे त्यांचं मग टाईम टेबल प्रमाण चालू होतं. पण आपल्या इथं तसं झालं पाहिजे, दिलेल्या टायमिंगला खेळाडूंनी आलंच पाहिजे, कोच ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने केलंच पाहिजे. रिस्पेक्ट हा सगळ्यात महत्त्वाचा, कोचला रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. कोचने सुद्धा खेळाडूंच्या बरोबर अगदी खेळीमेळीचं वातावरण ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने ह्या स्पोर्ट कोचच्या ड्युटीज आहेत.
बरोबर.
व्यसनाधीनतेचे धोके आपण समजावून सांगणं गरजेचं आहे, त्याच्यापासून परावृत्त करणं गरजेचं आहे खेळाडूंना. आणि त्यासाठी प्रॉपर आपण पहिल्यांदा व्यवस्थित असलं पाहिजे,
चांगलं पाहिजे खेळाडू
हा एक
निर्व्यसनी असलं.
प्रॉपर मेन मेन.
महत्वाचा मुद्दा आहे.
कोचच्या अंगात जर व्यसनाधीनता असेल तर तुम्हाला अधिकारच नाही टीममध्ये समोरच्या खेळाडूंना सांगायचा.
नाही नाही सांगायचं अवघड आहे ना.
आता अभिजित सर जसं म्हणाले की कोणताही खेळ घडवण्यापाठीमागं हा शिस्त हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो, तर तुमच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या खेळाडूच्या काय क्वालिटीज आहेत?
आता चांगल्या खेळाडूंच्या करत असताना शाळा असेल प्रथमतः शाळा, मग बेसिक असं junior KG up to primary 1 to 4 होतं आणि फिफ्थ टू 10 हे स्कूल लेवलला आलंय आणि त्यातच ॲड 11 to 12 झालं ज्युनियर कॉलेज. तर प्रथमतः बेसिक करत असताना <clears throat> pre प्रायमरीला असताना छोटे छोटे बॉल असतात आपले, कुठले स्पंज बॉल टाईप असतात, म्हणजे जे हवेत असतं, पायाला लागत नाही मुलांच्या, त्यांच्या टुर्नामेंट घ्यायच्या, त्यातनं आपल्याला प्लेअर मिळतात. एखादं चांगलं आवड निर्माण करणे या मेन बेसिक आहे.
त्यातून आवड महत्वाची निर्माण.
आणि ती आवड झाली त्यांना छोटेसे एक गिफ्ट द्यायचं, त्यातनं ती आवड निर्माण झाली, ती ॲडव्हान्स बॅच आपण घ्यायची वर सिलेक्शन करून आणि ती फॉरवर्ड करायची फिफ्थ पासून. मग फिफ्थ टू सिक्स हा कुठला क्लास येतोय? 10. 10 to 12 कुठला होतो? 6चा. आणि 7 to 8चा अंडर 14 होतो. ह्या डेव्हलपमेंट हा पूर्वीपासून आहेत, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाहेरच्या देशातल्या त्यांच्यात ह्या बेसिकली टीम्स तयार आहेत आणि त्यातून ते प्लेअर घडवत असतात. आता ही बार्सिलोना म्हणा, कुठले सगळे क्लब, सगळ्या ॲस्टन विला म्हणा, सगळे भरपूर टीम्स आहेत, त्या सगळ्या त्यांच्या मॅनेजमेंटच्या टीम्स आहेत.
आता सरांनी सांगितलं की नाही, तर ते ग्रासरूट लेवलचा फुटबॉल म्हणायचा.
ग्रासरूट
तर आपल्या कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या सौजन्यानं आणि आदरणीय मधुरे महाराजांनी गेल्या वर्षीपासून हे कोल्हापुरात उपक्रम राबवायला सुरुवात केली आहे.
उपक्रम राबवत सुरुवात
सर्व शाळेच्या कोचेसना त्यांनी आवाहन केलेलं आहे की ग्रासरूट लेवलच्या फुटबॉल मॅचेस तुमच्या लेवलला तुम्ही शाळेमध्ये घ्या.
घ्या,
मग त्यासाठी गोलपोस्ट एवढं मोठं नसते ते, अगदी 4 बाय 3चं किंवा 3 बाय 2चं गोलपोस्ट करायचं.
छोट्या छोट्या हा तुमच्या
मुलांना फक्त त्याच्यामध्ये आकर्षित करायचं, त्यांना फक्त कळालं पाहिजे की पास कसा टाकायचा आहे, त्यांना कळालं पाहिजे की बॉल ड्रिबल कसा करायचा, गोलपोस्टमध्ये बॉल टार्गेटवर कसा मारायचा, एवढं फक्त त्यांच्याकडून अपेक्षित आहे या ग्रासरूट लेवलमध्ये.
आकर्षित करायचं,
आणि ते प्रयत्न आता कोल्हापुरात गेल्या वर्षीपासून सुरू आहेत अगदी चांगले.
आणि ही प्राथमिक आणि महत्वाची पायरी आहे
महत्वाची बाब आहे.
गरज आहे, गरज आहे.
आणि इथूनच खेळाडू पुढे घडणार आहेत.
इथून पुढे हळूहळू आयडियल तयार होतोय.
विचार करा, आम्ही ज्यावेळेला फुटबॉल खेळायला चालू केलं त्यावेळेला 8वी 9वीला गेल्यानंतर आम्हाला कळालं की या मॅचेस असतात आणि आपण खेळायला पाहिजे.
ह्या मॅचेस असतात, खेळायला पाहिजे,
पण आत्ताच्या मुलांना वयाच्या 8व्या वर्षी वलय निर्माण झालेलं आहे फुटबॉलचं.
वलय निर्माण आणि त्यांना पटकन होते,
त्यांना 8व्या वर्षी मेस्सी कोण आहे माहिती आहे, त्यांना 8व्या वर्षी रोनाल्डो कोण आहे माहिती आहे. आम्हाला त्यातलं माहितीच नसायचं.
काहीच नाही.
ज्यावेळेला TV सुरू झाले 84ला कोल्हापुरात, त्यावेळेला आम्हाला 86 साली पहिल्यांदा मॅराडोना कोण आहे कळालं. आता मुंबईसारख्या ठिकाणी की नाही शनिवार रविवारी त्या लोअर परेलच्या सेंट झेवियर्स मैदानावर सातत्यानं मॅचेस होतात.
लहान मुलांच्या, मोठ्यांच्या मोठ्यांच्या
नाही नाही, हा मोठ्यांच्या पण. तशा आमच्या इथं की नाही तालमीची नावं न ठेवता त्या टीमला अशा मिक्सअप करून ती मुलं खेळली पाहिजेत. तर आम्हाला काय वाटतंय की ही मुलं ह्यांच्यात स्पोर्ट्समनशिप येईल, ह्यांच्यात खेळीमेळीचं वातावरण निर्माण होईल, असं मला तरी वाटतंय.
एकमेकांच्यात वाद होणार नाही.
म्हणजे फक्त राहिला मुद्दा आता खेळाडूंनी कसं राहिलं पाहिजे, तर खेळाडू हा पहिला अभ्यासू असला पाहिजे. कोचनं हे शिकवलंय म्हणून एवढंच शिकून थांबता कामा नये.
नाही, आपण पण थोडं करायचं,
त्यानं कोचनं प्रॅक्टिस सेशन संपवलंय तर त्याला वाटलं पाहिजे की बाबा आपल्याला अजून हे करणं गरजेचं आहे. खेळून झालं तरी सुद्धा जगलिंग करणं वगैरे हे अतिशय इम्पॉर्टंट आहे फुटबॉलमध्ये.
जगलिंग केलं पाहिजे, हेडिंग केलं पाहिजे, कंट्रोलिंग, थाय कंट्रोलिंग केलं पाहिजे.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा जर म्हटला तुम्ही फुटबॉलमध्ये तर खेळाडू डिसिप्लिनमध्ये असला पाहिजे.
Main discipline.
सकाळी लवकर उठणे, रात्री लवकर झोपणे, शरीराला विश्रांती आवश्यक आहे तितकी देणं गरजेचं आहे. ते जर नाही झालं तर तुमचा परफॉर्मन्स डाऊन होणार, डाऊनच होणार तो.
झिरो. नाही, डाऊनच होतोय.
म्हणजे आहाराबरोबर रेस्ट सुद्धा पाहिजे, त्यांनी विश्रांती
हां,
हो हो, खूप खूप.
सुद्धा घेतली पाहिजे.
ज्या दिवशी तुमची 4 वाजता मॅच आहे त्या दिवशी तुम्ही सकाळपासून काय केलं पाहिजे. मॅचला सकाळी उन्हात मॅच असते त्यावेळेला तुम्हाला अंगातले क्षार कमी झाल्यामुळे गोळे येण्याची शक्यता असते, ते होऊ नये म्हणून तुम्ही सकाळपासून काय केलं पाहिजे. लिंबू सरबत वगैरे तुम्ही सकाळपासून प्राशन केलं पाहिजे. ते सकाळच्या जेवणात आहार कुठला पाहिजे, स्पायसी, तेलकट, तिखट नाही खायचं.
अजिबात खायचं नाही. आणि सकाळी त्या मोडला जेवायचं, 9ला जेवला त्यानंतर कायच घ्यायचं.
हे महत्वाचं आहे. ही पथ्य पाळणं गरजेचं आहे खेळाडूंनी.
खूप बरोबर.
सर, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला तुमचा अनुभव शेअर केलेत, त्याबद्दल इव्हॉल्विन संडेची आमची सगळी टीम तुमची आभारी आहे. आणि अशाच प्रकारचे एपिसोड बघण्यासाठी इव्हॉल्विन संडेला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.